सर्व बैठे बैठे सावधान बैठ. काय रेंगाळलेले पोर आहे तुम्ही. आरामसे बैठ, सावधान बैठ. टाळ्या वाजवू नका, टाळ्या वाजवू नका. युवक आहात तुम्ही, नवयुवक आहात. मुली पण जेवढी संख्या मुलांची आहे तेवढी मुलां मुलींची पण आहे. आरामसे बैठ. तुमचे स्पोर्टचे शिक्षक तुम्हाला शिकवत नाही का? आता फॉर्म्युला दाखवा. बडबड नाही पाहिजे. बडबड आले ना तर भरपूर पोलीस आले, ते उचलून नेईन तिकडे. बैठे बैठे सावधान बैठ. आवाज नाही पाहिजे. आरामसे बैठ. आज नारायणदास कॉलेजमध्ये दुसऱ्या सत्रासाठी तुम्ही एकत्र शाळेच्या प्रार्थनानंतर या ठिकाणी जमलेले आहात. आपल्या कॉलेजच्या मुख्याध्या मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, शिक्षक वृंद, शिक्षिका वृंद आणि समोर बसलेले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज सकाळी घरी आपण उठल्यानंतर आपले आई बाबा आपल्याला सांगतात की उठा, अभ्यास करा, आंघोळ करा आणि शाळेत वेळेवर जा. आणि शाळेत आल्यानंतर त्या गेटमध्ये आले आपण की गेटमध्येच आपल्या नारायणदास कॉलेजच्या गेटवर एक वॉचमन उभा असतात. वॉचमन उभा याच्यासाठी उभे असतात की तुमच्या येणारे बाईक जे असतील ते व्यवस्थित लावले जावेत आणि तुम्ही शांततेत या विद्या मंदिरामध्ये प्रवेश करावा आणि तुम्ही एक आदर्श नागरिक बनावं. हा त्याच्या पाठीमागचा अट्टहास आपल्या पालकांचा आणि शिक्षकांचा असतो. संस्कृतमध्ये असं म्हटलंय, मातृदेव भव, पितृदेव आणि आचार्य देव भव. मातृदेव भव म्हणजे आपली माता आणि पितृदेव भव म्हणजे आपले पिता आणि आचार्य देव भव म्हणजे हे समोर बसलेले तुम्हाला जे शिकवतात शाळेच्या प्रांगणामध्ये, कॉलेजच्या प्रांगणामध्ये, ते सर्व शिक्षक शिक्षिका वृंद. अरे मला हा प्रश्न पडतो, स्वामी विवेकानंदांनी युवक कसा असावा असं म्हटलेलं आहे. त्या स्वामी विवेकानंदाच्या व्याख्येसाठी काही मुलं बरेचसे पात्र नाहीत, हे दुःख आहे.
जर तुम्ही आज दहावी, आठवी, नववी, दहावीचे मुलं मुली आहात,
तुम्ही ऐकता का त्यांना?
नाही, मी लहानपणापासूनच, म्हणजे आता
काय?
तुम्हाला माता पिता आणि शिक्षकाशिवाय चौथा माणूस तुमच्या आयुष्यात कोणी आलेला नाही.
हा हा ते बरं का साहेब, आमचे उत्कृष्ट कीर्तनकार आहेत सर.
हो का?
वाईट कोणी तुम्हाला शिकवत नाही.
सत्तेचाळीस शेवट आहे ना, असं बरोबर.
तुम्ही मुलांनी आणि मुलींनी फक्त चांगलं राहावं म्हणून बिचारे ते आई वडील कष्ट करतात आणि लोकांना सांगतात माझी मुलगी खूप छान आहे, माझा मुलगा खूप छान आहे. आणि जो शाळा कॉलेजमध्ये तुमचा पिरियड असतो, जो कालावधी असतो, त्यासाठी मला असं वाटत नाही की कोणत्या शिक्षकांनी किंवा शिक्षिकेने वाईट शिकवलं. मग एवढे चांगलं शिकवलेलं असताना सुद्धा टीव्ही, मोबाईल, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामच्या माध्यमातून तुम्ही त्या गोष्टीला का कवटाळता? अरे जर या मोबाईलचा आणि टीव्हीचा किंवा कशाचा उपयोग तुम्ही केला अभ्यासासाठी तर ते काही गैर नाही, परंतु तुम्ही इंस्टाग्रामच्या हे बडबड करू नका मागे,
साहेब कुठल्या भागातले पण? ठेवून बोलले बीडचे.
ट्युनिंग येत नाही साहेबांची तिथं.
मग तुम्ही इंस्टाग्रामच्या
नाही नाही,
प्युअर नाही आहे.
वाईट गोष्टीला का जवळ करता?
कसं असतं एखाद्याचं भाषा तसं बोलण्याची पद्धत बी असते.
अशा गोष्टी तर नक्कीच चांगलं नाही. या वाईट गोष्टी जर तुम्ही जवळ केल्या तर तुमचं भवितव्य हे अंधकारमय आहे, तुमचं भविष्य हे उज्ज्वल नाही.
निघाला का?
मग एवढी परिस्थिती असताना सुद्धा तुम्ही वाईट गोष्टी का करता? शाळा कॉलेजमध्ये जोपर्यंत तुम्ही दहावी पर्यंत आहात, तुम्ही शाळेमध्ये आहात. आज आठवी, नववी, दहावीचे मुलं माझ्या समोर आहेत. दहावी पर्यंत आपण फक्त पुस्तकी किडा राहिला पाहिजे, पुस्तकी किडा, अभ्यास एक अभ्यास. ज्या वेळेस तुम्ही दहावी नंतर अकरावी जाताल, शिंदे साहेब इथं उभा राहा समोर आणि बडबड करते त्यांना उचलून गाडीत फेका. इथं समोर उभा राहा शिक्षक आणि शिंदे साहेब समोर उभा राहा तिथं, बडबड करायची नाही अजिबात, उचलून गाडीत टाकून घेऊन जाईल तिकडे. जर तुम्हाला शाळा कॉलेजमध्ये चांगलं शिकवलं जातंय तर तुम्ही चांगलं शिकलं पाहिजे. दहावी मध्ये चांगले मार्क कसे मिळतील यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. अकरावी बारावी मध्ये गेल्यानंतर पुस्तकी क्रीडा म्हणजे पुस्तकाशिवाय थोडस बाहेरचं ऑब्झर्व केलं हरकत नाही. बारावी मध्ये आज तुमची नीट असेल, जी असेल किंवा मेडिकल जायचं असेल, इंजिनियर जायचं असेल किंवा स्पर्धात्मक परीक्षेमध्ये जायचं असेल तर तुमचं बारावी चांगलं झालं पाहिजे. हे आपली शिक्षण प्रणालीमध्ये व्यवस्था आहे. पण अकरावी बारावी मध्ये तुम्ही अभ्यास चांगला केला पाहिजे. फर्स्ट इयरला ज्यावेळेस तुम्ही पदार्पण करता त्यावेळेस तुम्ही ठरवलं पाहिजे की मला काय व्हायचंय, कुठल्या क्षेत्रात जायचंय, याच्यासाठी first year, second year, third इयरचा study करावी आणि यशस्वी व्हावं. जे कोणी बारावी नंतर वेगवेगळ्या फॅकल्टीला जातील डिप्लोमा डिग्रीला, त्यांनी सुद्धा भविष्यात काय व्हायचं हा विचार केला गेला पाहिजे. पण हे सगळं असताना या दुर्दैव आम्हाला असं वाटतं की नारायणदास कॉलेजमध्ये आणि इतर शाळा कॉलेजमध्ये नाना तऱ्हेचे प्रश्न उपस्थित होतात. अरे हे शाळा आहे की बस स्टँड आहे? हे कॉलेज आहे की बस स्टँड आहे? इथं विद्या विनयन सोबत आहे असं म्हणतो आपण, आणि हा काय बाजार आहे? नगर परिषदच्या बाजूचा जो रविवारी बाजार भरतो आपल्याकडे तो, असं अजिबात नाही. म्हणून मी तुम्हाला सांगायला आलोय की आपलं आयुष्य भविष्य भविष्य चांगलं भवितव्य करण्यासाठी आपण अभ्यास केला पाहिजे आणि चांगलं वागलं पाहिजे. आजच्या परिस्थितीमध्ये मी बघतो या महिन्या दोन महिन्यामध्ये बाहेरचे टुकार बंबू येतात, कॉलेजमध्ये घुसतात आणि मुला मुलींना मारतात. अरे काय चाललंय काय हे? माझा हा शंभर टक्के असा विश्वास आहे की बाहेरचे मुलं आणि मुली तुम्ही बोलवतात. तुम्ही बाहेरच्या मुलाची हिंमत नाही कॉलेजमध्ये येऊन किंवा त्या गेटच्या आतमध्ये येऊन इथलं वातावरण दूषित करायची. आपण बोलवतोय. जर तुम्ही भवी बाहेर गेल्यानंतर सांगता की मी नारायणदास कॉलेजचा विद्यार्थी आहे, मग जर हा एवढा अभिमानानं सांगता, मग नारायणदास कॉलेजमध्ये कुठलंही गालबोट लावून आपली बदनामी व्हावी असं किती लोकांना वाटतं? मुलीमध्ये, मुलामध्ये कोणालाच वाटत नाही. मग असं वाटतंय तर मग तुम्ही बाहेरच्या लोकांना का बोलवता इथे? आणि शाळा कॉलेजमधल्या आपल्याच भाऊबंदावर ते हात उचलतात, हे कितपत योग्य आहे हे स्वतःला प्रश्न विचारा. म्हणून मी तुम्हाला सज्जड दम देण्यासाठी आलोय की बाहेरचे कुणीही टुकार बंबू त्या प्रेमायसेस मध्ये त्या गेटच्या आतमध्ये आले नाही पाहिजे. अपवादात्मक परिस्थितीमध्ये पालक पालकांना सुद्धा मी अपवादात्मक शब्द वापरलाय. जर शाळा कॉलेजच्या स्टाफनी किंवा मुख्याध्यापकांनी त्यांना काही गोष्टीसाठी बोलावलं असेल त्यांना यायला हरकत नाही. पालकांनी आपला मुलगा किंवा आपला मुलगी काय करते हे पाहण्यासाठी शाळा कॉलेजमध्ये बोलवलं तर नक्कीच आलं पाहिजे, परंतु बाहेरच्या लोकांचं का बोलवता? शाळे कॉलेजमध्ये बाहेरच्या पोरांनी मारलं म्हणून पोलीस स्टेशनपर्यंत तक्रार आहे. आज दुसरा विषय असा आहे की बरेचसे मुलं, अरे त्या टीव्हीला मारा गोळी, त्या टीव्ही मध्ये जे काही पिक्चर दिसतात तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही कृती करायचं काम करताय. मला हे सांगा, पहिलीपासून आता नववी, आठवी, नववी, दहावी मध्ये कुठल्या शिक्षकांनी कुठल्या पालकांनी तुम्हाला शिकवलं की चाकू घेऊन जा, दांडू घेऊन जा, काहीतरी शोगिरी कर? अरे शोगिरी फटीचर माणसाने करायची असते, तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी करायची नसते. आणि जे फटीचर करतात ते आमच्या स्वाधीन करा, आम्ही त्यांच्या नांग्या ठेचतो. असे फटीचर लोक तुम्ही आहेत का? अजिबात नाही. माझ्या नारायणदास कॉलेजचा मुलगा आणि मुलगी कुठलीही वाईट नाही. त्यांना भवितव्य चांगलं करायचंय, स्वतःचं जीवन भवितव्य त्यांना उज्ज्वल करायचंय, स्वतःच्या कुटुंबाचं नाव चांगलं करायचंय, पर्यायाने नारायणदास कॉलेजचं नाव चांगलं करायचंय आणि आपल्या गावाचं सुद्धा नाव उज्ज्वल करायचंय. मग मला सांगा, आठवी नववी दहावीच्या मुलां मुलींनी दप्तरमध्ये चाकू घेऊन यावा. तुम्ही काय दरोडेखोर आहात? वीरप्पन आहात का तुम्ही? कोणाला वीरप्पन बनायचे का? कोण वीरप्पन बनवू इच्छित या ठिकाणी? कोणी हात तर वर करत नाही. मग अशी व्यवस्था का होते? अरे मित्रांनो, ह्या बहिणी आहेत आणि हे भाऊ आहात. शाळा कॉलेजमध्ये आल्यानंतर ह्या बहिणी जोपर्यंत दहावी पर्यंत आहे तुमच्या सोबत, अकरावी नंतर इथे राहतील की नाही माहित नाही, आय कॉलेजला जातील किंवा बाकीच्या कॉलेजला जातील किंवा फर्स्ट इयरला पुढे जातील. तुम्हाला पण हे भाऊ आहे ना, नंतर भेटणार नाहीत. मग शाळा कॉलेजमध्ये असताना राखी पौर्णिमेचे कार्यक्रम का नाही व्हावे? कशासाठी राखी पौर्णिमेचे कार्यक्रम का होत नाहीत? आपल्या पूर्वजांनी तर राखी पौर्णिमा आपल्याला आणून दिली ना. शाळा कॉलेजमध्ये पण असे प्रकरण होतात ना, एखाद्या भाऊबीजेला ओवाळणी का होत नाही? परंतु तुम्हाला लव नावाची गोष्ट हा लावलेला रोग आहे, रोग एल ओ व्ही. अरे काय चाललंय हे? चाललंय काय? हे धंदे सोडले आणि प्रेम, काय प्रेम आहे हे मला अजूनही कळालं नाही. पण हे लोकांना त्या गोष्टीचा एवढं कवटाळून ठेवलंय की न बोललेलं बरं. परंतु तुम्हाला मी सांगू इच्छितो, जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहत नाहीत, जोपर्यंत स्वतःच्या पायावर उभा राहत नाहीत तोपर्यंत लव फिव प्रेम प्रेम हाकलून देणे, तुमच्या डिक्शनरीतून काढून टाका. जर खूपच प्रेम करायची तुमची इच्छा असेल तर ती पुस्तकावर करा, ती शाळेच्या शाळेवर करा, ते प्रेम स्वतःवर करा, ते प्रेम तुमच्या कुटुंबावर करा. त्या लवला मी तुम्हाला जाहीरपणे परवानगी देतो. पण हे प्रेम पाहिजे. हे काय चाललंय? प्रेम प्रकरण, प्रेम प्रकरण काहीतरी. ह्या गोष्टी करता कामा नये. यापुढे हे लव शब्द डोक्यातला काढून टाका. काही लोकांना प्रश्न पडला असेल, हे साहेब काय सांगले, तर आम्हाला लव केल्याशिवाय होतच नाही. आणि हे काय चाललंय? लव शंभर टक्के करा, पण कधी करा? वय वर्ष अठरा मुलगी, वय वर्ष एकवीस मुलगा. पहिली अट. दुसरी अट, शाळा कॉलेजमध्ये चांगलं शिका आणि तुमच्या भवितव्यासाठी काहीतरी मिळवा आणि भवितव्यासाठी चांगलं मिळवून त्या पद ग्रहण करा, त्या पदावर बसा. आणि प्रेम करणारा जर मुलींना असेल त्याला सांग की मी इथं आहे, मी एवढा पगार कमवते, त्याच्यापेक्षा तू जास्त पगार कमवत असेल, मी तुझ्यावर प्रेम करते. That is Prem.
मुलांना सांगतो, तुम्ही सुद्धा वय वर्ष एकवीस करा, शाळा कॉलेज चांगलं करा, काहीही बना, परंतु स्वतःच्या भवितव्याची आयुष्याची शिदोरी सोबत ठेवा. आणि त्याच्यानंतर मुलीची लाईन लागू देणार आहे तुमच्याकडे, आणि मग सिलेक्ट करा आणि तिच्यावर प्रेम करा आणि मग लग्न करा. आणि सांगा आई वडिलांना मला हीच मुलगी करायची, आणि सांगा तुम्ही पण हाच मुलगा माझ्यासाठी लायबल आहे, that is love. माझं असं मत आहे की ह्या समाजामध्ये समाज पण तुम्हाला आक्षेप करतो, आई वडील पण आक्षेप करतात, आणि तुम्हाला पण छातीवर हात ठेवून सांगा, तुम्हाला पण स्वतःचा स्वाभिमान वाटतो, स्वतःचा अभिमान वाटतो आणि मी काहीतरी केलंय असं होतं. परंतु काय वाईट परिस्थिती आहे रे बाबा, डायरेक्ट आमच्याकडे पोलीस स्टेशनला येतात लोक, आमची मुलगी पळून गेली. अरे काय पळून गेली, मला हा शब्द प्रयोगच कळत नाही. ती काय कंटिन्यू पळते का पुण्यापर्यंत? पण लोक पळून गेली म्हणजे शब्द प्रयोग बघा किती वाईट आहे. दुसरा प्रश्न असतो, आमचा मुलगा पळून नेला, तो काय दूधखुळा आहे, कसा काय पळतो? इथून त्या गेट पर्यंत पळ म्हणलं तर पळायची ताकद नाही. पण विशेषण बघा, वाईट गोष्टीला कसे विशेषण समाजाने लावलेले. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे बोध वाक्य आपल्याला विशेषण सर्वनाम लावून घ्यायचं असेल तर हे करू नका, आणि असे कराल तर याद राखा, ही समज द्यायला मी तुमच्याकडे आलो. अरे नैसर्गिक विधी आपली वाईट काय नाही, नाही नाईलाजानी बोलावं लागतंय. प्रत्येक माणसाची नैसर्गिक विधी वेगळी आहे. त्याच्यासाठी शाळेमध्ये शौचालय बांधलेले आहेत, मुलींची वेगळी मुलांची वेगळी. त्या ठिकाणी तुम्ही काहीतरी लिहिता, अरे काय चाललंय हे, माणूस म्हणून वागा बोलायला वाईट वाटतं. त्या ठिकाणच्या तुट्या तोडून टाकता, त्या ठिकाणचे नाना तऱ्हेचे प्रश्न करताय. असले घाणेरडे चाळे कॉलेजमध्ये अपेक्षित नाहीत. नाही म्हणजे नाही. शाळा सुटल्यानंतर त्या शौचालयाचा वापर करून त्या परिसरामध्ये इकडून फिर तिकडून फिर तिकडून फिर इकडून फिर, कशासाठी? कोणाची वाट पाहताय? काय गरज आहे वाट पाहायची? शाळा सुटली, पिरियड संपला, दप्तर घ्या, सरळ निघून जा घरी. हे धंदे चालणार नाही. आजपासून आमचे युनिफॉर्म पेक्षा सिव्हिल ड्रेसमध्ये लोक तुमच्या शाळा कॉलेजमध्ये राहणार आहेत, सांगून ठेवतो.
आमच्या महिला कर्मचारी आणि जेंट्स कर्मचारी हे सिव्हिल ड्रेसमध्ये या ठिकाणी फिरतील. अशा मुली आहेत आमच्या पाच सहा की तुमच्यात येऊन बसले की तुम्ही म्हणणार ही पोलीस नाही, हे दहावीलाच आहे, अशा पण आहे आणि असे काही मुलं पण आहे. त्याच्यामुळे या भानगडीत पडू नका आणि आमच्या कचाट्यात कोणी येऊ नका. हे सगळा खटाटोप जो आहे तो फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त तुमच्या भवितव्यासाठी आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये तीनच गुरु आहेत. मी अगोदर सांगितलं ती माता पिता आणि शिक्षक. हे तीन लोक आहेत, हे तुमचं वाईट व्हावं हे कधीही वागत नाहीत. तुमचं चांगलं झालं त्यांना एवढा अभिमान वाटतो की त्या गोष्टीपेक्षा दुसरा अभिमान ह्या जगात नाही. चौथा माणूस जर तुमच्या आयुष्यात आला तर तो स्वार्थासाठी आलेला असतो, स्वार्थासाठी. त्याचा काहीतरी स्वार्थ असतो आणि काहीतरी स्वार्थापोटी तो काही पण करतो आणि त्याच्या ऐहिक सुखाला आपण बळी पडतो आणि त्याच्या ऐहिक सुखाला बळी पडून आपलं आयुष्य बर्बाद करतो. म्हणून अशा लोक, ह्या तीन लोकांना विसरू नका. ह्या तीन लोकांना तुम्ही जर चांगला आत्मसात केलं तर मला असं वाटत नाही की आमच्या नारायणदास कॉलेज मधला एकही मुलगा आणि एकही मुलगी आयुष्यात फेल झाली. मी आयुष्य शब्द वापरलाय, आयुष्य. मग त्या आयुष्यामध्ये तुमचं शाळा कॉलेजचं पण लाईफ झालं, कालावधी झाला, आणि त्या आयुष्यामध्ये भवितव्यात तुम्ही काय करणार आहात ते पण झालं. परंतु याच्यासाठी तुम्ही अतिशय बालगोपाळ आहात. तुम्हाला अजून बाह्य जग माहिती नाही. बाह्य जगात खूप वाईट आहे, वाईट अवस्था आहे, स्वार्थ भरलेला आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी भानगडीत पडू नका. शिक्षकांचा आदर करा. अरे आई वडील तुमचे जन्मदाते आहेत, परंतु जवळपास चोवीस तासातले आठ तास तुम्ही यांच्या ताब्यात असता, म्हणजे शाळेच्या ताब्यात असता, आणि बाकीचे सोळा तास जे आहेत ते आई वडिलांच्या ताब्यात असतात. घरी गेल्यानंतर सोळा तासामध्ये बारा तास तुमचे झोपण्यामध्ये जाते. खाली किती राहिले हो? चार तास. म्हणजे आई वडिलांच्या ताब्यात किती राहिले तुम्ही? चार तास. आणि इकडं आठ तास, आणि बाकीचे बारा तास झोप आहेत. बरोबर आहे ना? मग तिथं असून आणि नसून काय फायदा आहे का? नाही ना. म्हणून आजच तुम्ही ठरवा, यापुढे कोणीही शिक्षकाचा अनादर करणार नाही. यापुढे कोणीही आपल्या सवंगड्यावर बाहेरचा माणूस आणून मारामारी करणार नाही. आणि प्रेम ह्या शब्दाचा तर आजच नायनाट केला.
जो तुम्ही अर्थ करताय तो प्रेम शंभर टक्के करा, पण मी अगोदर सांगितलं त्या पद्धतीने करा, पुस्तकावर आणि एकमेकावर बहीण भाऊ म्हणून, बाकीच्या लपड्यात पडू नका. आज आणि असं जर करायची वेळ आली तर आम्ही सोडणार नाही. आपण अतिशय लहान मुलं आहात, तुम्ही काही गुन्हेगार नाही, तुम्ही काही सज्ञान नाही, तुम्ही लहान आहात. लहान मुलामध्ये मुलीमध्ये खोडकरपणा शंभर टक्के असावा, खोडकरपणा असावा, जोश असावा, पण होश असावा. जोश शंभर टक्के असला पाहिजे, पण होश पाहिजे. आणि नुसता जोश केला आणि होश नसेल तर तो क्राईम आहे, तो गुन्हा आहे. म्हणून मी सांगतो तुम्हाला की शाळा कॉलेजमध्ये ओढाचढ ठेवा, सांगा शिक्षकांना, वक्तृत्व स्पर्धा घ्या. वक्तृत्व स्पर्धेमध्ये एक मुलगा एक मुलगी तोडा जागा एकमेकाच्या, पण भाषणाच्या रूपात त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार. प्रेझेन्स ऑफ माइंड आणि अटेंड कसं कुठली गोष्ट करून कसं करायचं याची स्पर्धा करा, याचा वादविवाद करा, हा खोडकरपणा करा. स्पोर्टमध्ये आज आपण फक्त अभ्यास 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 बघतो आणि त्या अभ्यास अभ्यासाच्या माध्यमातून अर्ध्या लोकांना चष्मे लागतात. ठीक आहे, असू दे, काही जीवनसत्वाचा अभाव असेल, पण माझं हे म्हणणं आहे की हेल्थ is wealth. स्पोर्टला पण लक्ष द्या. आपल्याकडे खेळा, दौडा, मस्ती करा, पण ग्राउंडच्या बाहेर आलं फॉरगेट it. बरोबर आहे? त्याच्यासाठी खेळलं पाहिजे आणि खेळलं तरच तुमच्यामध्ये खेळाडू वृत्ती होते. जीवनामध्ये ज्याच्याकडे.